नाही.
महाराष्ट्र राज्यासाठी तीन नवीन वंदे भारत गिफ्ट. महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस ला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत, कोल्हापूर ते पुणे वंदे भारत या पद्धतीने राज्यातील प्रवाशांना गतिमान प्रवास, प्रवाशांची मागणी पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकार पूर्ण.